नमस्कार जनहित एक्सप्रेस मध्ये आपले सहर्ष स्वागत असणारे पत्रकार ज्यांच्यासाठी आजचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे ते आलेले आमच्या सर्व लाभार्थी भगिनी आलेले सर्व सन्मान्य पदाधिकारी महायुतीच्या उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी आलेले सर्व नागरिक जमलेले बंधू आणि भगिनींनो आज विभाग म्हणून आम्हा सर्वांसाठीच एक अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे ती पिंक रिक्षा ही योजना ही अतिशय महत्वाकांक्षी योजना महायुतीच्या सरकारने घोषित केली आणि साधारणपणे पहिल्या टप्प्यामध्ये राज्यात एकूण एक वर्षाच्या कालावधीमध्ये दहा हजार पिंक रिक्षांचं वाटप हे आपण त्या ठिकाणी ही आखली आणि आज जवळपास पाच हजारपेक्षा अधिक हे आपल्याला त्याचे अर्ज आलेले आहेत आणि नागपूर शहरामध्ये दोन हजार पिंक रिक्षा महिलांना उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून विभाग म्हणून आपण आपल्या मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहोत आणि आम्हाला मनापासूनचा आनंद आणि अभिमान आहे की नागपूर शहरातून अकराशे पेक्षा अधिक पात्र अर्ज हे आज आम्हाला उपलब्ध झालेले आहेत आणि पहिल्या टप्प्याचा त्याचं वितरण सोहळा आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी आपण करत आहोत सर या ही योजना आपण महायुतीचं सरकार म्हणून आणत असताना आपण असाल उपमुख्यमंत्री देवेंद्र एकनाथजी शिंदे साहेब असतील त्याचबरोबर आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील मंत्रिमंडळातील सर्व सहकारी असतील ही योजना आणत असताना अतिशय विचारपूर्वक ही योजना आपण आणली ज्याच्यामध्ये एकदा एका ठिकाणी महिलांना प्रवास करत असताना सुरक्षता जाणवावी पण त्याचबरोबर महिलांना रोजगार त्यातून निर्माण करता यावा या दृष्टिकोनातून ही योजना आपण आणली आणि आज याच्या पहिल्या वितरण सोहळ्यामध्ये मला आवर्जून सांगायचंय की साधारणपणे आपण या महिलांना किमान दहा दिवसाची ट्रेनिंग दिलेली आहे त्याचबरोबर यांना यांच्या स्तरावर सुद्धा या आधी काही अनुभव हे आहेत पण त्याचबरोबर लायसन्स असेल लोन असेल आणि हे जे वाहन आपण त्यांना उपलब्ध करून देतो ही जी रिक्षा आपण त्यांना उपलब्ध करून देतोय त्याच्यामध्ये पाच वर्षाचं मेंटेनन्स त्याचं इन्शुरन्स या सहित आपण त्यांना उपलब्ध करून देतोय त्याच्या चार्जिंगची व्यवस्था सुद्धा आपण त्यांना उपलब्ध करून देत आहोत आणि त्याचबरोबर त्यांची ट्रेनिंग सुद्धा झालेली आहे आणि आपण वेगवेगळ्या विभागांसोबत टायअप करत आहोत जसं नागपूरमध्ये मेट्रो रेल असेल यांच्यासोबत आपण टायअप करतोय साहेब आमची एक विनंती आपल्याला विभाग म्हणून राहील की राज्यामधले जे सगळे एअरपोर्ट्स आहेत त्यांच्यासोबत जर टायअप मिळालं तर या पिंक रिक्षा सुद्धा तिथे आपण उपलब्ध करून देऊ शकू आणि मग महिलांना प्रवास करत असताना अधिक सुरक्षता जाणवेल या व्यतिरिक्त उबर आणि ओला असेल यांच्यासोबत सुद्धा आमची टायरची चर्चा सुरू आहे म्हणजे त्यांच्या ॲप्लिकेशनवर सुद्धा पिंक रिक्षा ऑप्शन येईल आणि त्याच्यातून त्यांना त्या ते महिलेला जी प्रवास करणारी असेल तिला ते निवडता येईल पर्यटन विभागासोबत आम्ही एक करार करत आहोत की पर्यटनाचे जे ठिकाणं असतील तिथे सुद्धा आपण हे उपलब्ध करून द्यावे आणि त्याचबरोबर जे विविध विभाग आहेत आज मेट्रो सोबत सुद्धा एक करार त्या निमित्ताने होत आहे की आपण ही पिंक रिक्षा त्यांना उपलब्ध करून फक्त आपलं काम संपत नाही तर त्यांना रोजगाराची आणि त्याचबरोबर आपण उत्पन्नाची शाश्वती पण देण्याच्या दृष्टिकोनातून काही पावलं उचलत आहोत त्यामुळे आपल्या नेतृत्वाखाली पुढच्या कालावधीमध्ये आम्ही पुढच्या सहा महिन्यामध्ये पाच हजार रिक्षांचं उद्दिष्ट हे उपलब्ध करून देण्याचं ठेवलेलं आहे आणि त्याचा आज हा पहिला कार्यक्रम आहे उद्या पुण्याला आहे आणि मग पुढच्या कालावधीमध्ये जे आपली इतर महानगर आहेत महानगरपालिका आहेत तिथे आपण हे उपलब्ध करून देत आहोत आणि मग कालांतराने अवर्ग ज्या नगरपालिका आहेत मोठ्या तिथेही आपण अशा पद्धतीनं याचं एक्सपॅन्शन करू शकतो मी माझ्या वतीने मेघनाताईंच्या वतीने विभागाच्या वतीने सर आपले मनापासूनचे आभार मानते की आज ह्या कार्यक्रम आणि ह्या पहिल्या जे वाटप आहे ते आपल्या हस्ते आम्हाला करण्याची संधी मिळाली मी सर्व लाभार्थ्यांना सुद्धा या निमित्ताने मनापासूनच्या शुभेच्छा देते आपल्या सर्वांचेच आभार मानते धन्यवाद जय हिंद जय महाराज खूप खूप धन्यवाद आणि यासोबतच खऱ्या अर्थाने मुली आणि महिला सशक्तीकरणाचा हा जो पाऊल उचलण्यात आला आहे हा ध्येय साधला जातो आहे आणि यासोबतच चला तर मग पुढे वळूयात पुढे वळताना जे लाभार्थी आज इथे उपस्थित आहेत त्यांना आपण चावी वितरित करतो आहे साहेबांच्या हस्ते त्यावेळेला मी विनंती करणार आहे सन्माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांना की त्यांनी आपल्या शुभ हस्ते लाभार्थ्यांना चावी वितरित करावी ज्यांची नावं घेण्यात येत आहेत त्यांनी कृपया लवकरात लवकर व्यासपीठापर्यंत यावं सर्वप्रथम प्रीती शिरपूरकर प्रीती शिरपूरकर यापुढे विनंती करते आहे पूजा नरेंद्र वानखेडे यांना पूजा नरेंद्र वानखेडे पूजा आकाश वानखेड़े पूजा आकाश वानखेड़े उज्ज्वला रंगारी रजनी गौरखेड़े शिल्पा गायकवाड़ शिल्पा गायकवाड़ रोशनी डोंगरे मंजू परसराम इशरत पात्रे उपस्थितांच्या टाळ्या नक्कीच व्हायला हव्या समस्त करता रिजवान परवीन खान सोनम उके समस्त महिला लाभार्थ्यांना प्रशिक्षण सुद्धा देण्यात आलेलं आहे आणि हा पिंक ई रिक्षा खऱ्या अर्थाने एक नवीन सुरुवात या समस्त महिलांकरता ठरणार आहे जोरदार टाळ्यांनी अभिनंदन आपण त्यांना देऊया आणि यासोबतच ज्या लाभार्थी महिलांना आपण बघ पुढील आपल्या महिला लाभार्थींना मी विनंती करणारे कृपया आपण व्यासपीठावर यावं आणि यासोबतच मी विनंती करणार आहे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना की त्यांनी कृपया आपल्या मार्गदर्शनाकरता पुढे यावं आपल्या सगळ्यांच्या दमदार टाळ्यांनी त्यांना आमंत्रित करूयात राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे राज्यमंत्री मेघना ते बोर्डीकर मंचावर उपस्थित असलेले आपले सन्मान्य आमदार संदीपजी जोशी आशिषजी देशमुख मेश्राम साहेब या ठिकाणी उपस्थित श्रावणजी हर्डीकर विपिनजी टनकर नैना गुंडे मॅडम आणि विशेषतः या विभागाचे सचिव श्री अनुप कुमार यादवजी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या लाभार्थी भगिनींनो मला अतिशय आनंद आहे की पिंक ई रिक्षा ही जी योजना महिला व बाल विकास या विभागाच्या माध्यमातून आपण घोषित केली होती आज नागपूरमध्ये त्याचं पहिल्या टप्प्याचं वितरण हे आपण करतो आहोत मी आमच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई आणि राज्यमंत्री मेघनाताई आणि तसेच सचिव अनुप कुमार यादव या तिघांचेही या अतिशय मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी ही योजना अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी राबवली आणि आता जसं अदितीताईंनी सांगितलं की अकराशे अर्ज आलेले आहेत आणि एकूण भविष्यामध्ये नागपुरामध्ये दोन हजार आमच्या भगिनींना पिंक ई रिक्षा आपण देणार आहोत पिंक ई रिक्षा देण्याच्या पाठीमागच्या दोन भूमिका आहेत एक महिला सशक्तीकरणाचा जो आमचा अजेंडा आहे त्या अजेंड्याचा भाग म्हणून जशी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली तशीच ही पिंक ई रिक्षाची योजना देखील आपण सुरू केली त्यातनं आमच्या बहिणींना आपल्या पायावर उभं राहता आलं पाहिजे हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे आणि त्याचसोबत महिलांना विशेषतः ज्या कामकाजी महिला आहेत यांना प्रवास करताना सेफ वाटलं पाहिजे सुरक्षित वाटलं पाहिजे त्या दृष्टीने त्यांना एक अतिशय सेफ ऑप्शन म्हणून आमच्या भगिनीच ज्या रिक्षा ऑपरेट करतात अशा रिक्षा त्या ठिकाणी जर वापरता आल्या तर अनेक वेळा जी काही एक मनात भीती असते किंवा सुरक्षिततेच्या संदर्भात एक प्रश्न असतो तो, तो राहणार नाही याही दृष्टीनं ही रिक्षा अत्यंत महत्वाची आहे ही देखील अतिशय आनंदाची बाब आहे की ही रिक्षा जी पी एस एनेबल्ड आहे ही ई रिक्षा असल्यामुळे कुठलंही प्रदूषण करणार नाही आहे याला गुलाबी रंग दिला असल्यामुळे ही याचा वेगळेपणा हा उठून दिसणार आहे त्यामुळे महिलांद्वारा महिलांकरता संचलित अशा प्रकारची रिक्षा याचा अर्थ याच्यामध्ये पुरुषांनी बसू नये असं नाही आहे सगळ्यांकरताच आहे पण प्रामुख्याने महिलांकरता सेफ्टी म्हणून आपण ही जी काही ई रिक्षा आहे ती या ठिकाणी दिलेली आहे आणि आज मेट्रोसोबत देखील एक करार होतोय ज्यामुळे मेट्रो स्टेशन्सवर फिडर सर्व्हिस म्हणून या ई रिक्षा त्या ठिकाणी ठेवता येतील त्यातनं एक अशोर्ड अशा प्रकारचं रोजगार हा आमच्या भगिनींना या माध्यमातून मिळेल आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय चांगला हा कार्यक्रम आहे आणि अदिती ताईंनी जे सुचवलं की पर्यटनाच्या स्थळांवर किंवा इतरही ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या फिडर सर्व्हिसेसची आवश्यकता आहे तिथे पिंक ई रिक्षाला प्राधान्य देण्यात यावं तर मी निश्चितपणे तशा प्रकारच्या सूचना या परिवहन विभाग असेल किंवा पर्यटन विभाग असेल या दोन्ही विभागांना देईल आणि अशा सगळ्या ठिकाणी पिंक ई रिक्षांना आपण निश्चितपणे एक प्रकारे प्राधान्य कसं देता येईल हा प्रयत्न करू आज आमच्या ज्या भगिनींना पिंक ई रिक्षा मिळत आहेत त्यांचं सर्वांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो चांगल्या प्रकारे जसं तुम्ही घर संसार चांगला चालवता तशी रिक्षाही चांगली चालवा सेफली चालवा सगळ्यांना सुरक्षित ठेवा आणि चांगल्या प्रकारचा व्यवसाय करून आपल्या संपूर्ण कुटुंबाला हातभार लावा अशा प्रकारच्या शुभेच्छा आमच्या या सगळ्या बहिणींना मी देतो आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये महिला व बाल विकास विभागाने आम्हाला निमंत्रित केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद

पहिल्या टप्प्यामध्ये कन्नार महिलांना महिवाना आवाल डी डी ऋषिते वाट माननीय मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस काय यात आहे काय बक्ता माननीय मुख्यमंत्री सुभष शुभेच्छांनी आपला वेळ उपस्थिती হেদৰাবাদ হাউ চল ন 好好。